हल. मग केव्हा आहे महाराज? तुम्ही म्हणा कसे बोलून राहिले, काय बोलून राहिले, मला टीका टिप्पणी कोणावर करायचं नाही आहे. अगदी चांगला सुवाच्य असा सुंदर असा विचार आहे महाराज. एक लोटा जल सब समस्या का हो, एक लोटा जल, एका लोट्यात जर एवढी ताकद असेल महाराज, सब समस्या का जल काय म्हणते हल
हल.
हल.
म्हणते. मग तो एक लोटा जल किती महत्वाचा असेल महाराज. आ मै माय सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाराज किटकिट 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 लावते त्या नवऱ्याच्या मागं, नाही का हो? सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या पती परमेश्वरा मागं. हा काय केलं होतं तुम्ही? हा मा बापाच्या घरी असा आहे, तुमच्या घरी चूल आहे, मा बापाच्या घरी गॅस होता, तुमच्या घरी चूल आहे, मग हो ना तुमच्या घरी काय आहे? असा आहे, अमका आहे, डमका आहे, काय काय म्हणतो महाराज. हा, मी होय तर टिकली, मी होय तर टिकली, दुसरी राहिली असती तर टिकली, टिकली तर टिकली, नाही तर फुकली.
नसती.
लक्षात ठेवता महाराज. आपण बोलतो ना सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाराज वेगवेगळे विचार डोक्यामध्ये आहे. कोणाच्या बद्दल द्वेष आहे, ईर्ष्या आहे, घृणा आहे, अहंकार आहे. हे सगळं झाल्यानंतर सकाळी उठते, दातही घासत नाही, कुठं चालली गुंपाबाई, पाणी टाकाले, मर पाणी टाकलं. लक्षात ठेवतो. हो, पाणी टाकाले मनाई नाही आहे, पण शुद्ध भाव अंतर अंतरंगामध्ये नसेल तर पाणी टाकणं व्यर्थ आहे. ज्ञानेश्वर माऊली नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
लक्ष्मी वल्लभ तया जवळे, लक्ष्मी वल्लभ तया जवळे. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे.
हे नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण. पाणी टाकायला गेलं पाहिजे, पण सकाळचे कामं केले पाहिजे. पोरगा बोलून राहिला म्हणजे माय मला ट्युशनला जायला लागते, डब्बा करायला लागते, त्याला ते गुपचाप बस पाणी टाकायला जाऊ दे पहिले, अंग धुणं पहिले, आंघोळ नाही करत महाराज. म्हणून प्रातकाळी उठावे, ब्रह्ममुहूर्त डोळ्यांनी बघावे, उठताच प्रातस्मरण करावे आसनस्थानी. मनुष्य निरोगी सात्विक बनावा, त्यास प्रश्नांचा उपद्रव नसावा, त्याचा व्यवहार त्रासदायी नव्हावा पुन्हा.
कुणासही.
याच्यासाठी सकाळी उठलं पाहिजे. बऱ्याच बाया सकाळी उठते, कायले नुसतं दुसऱ्याचे फुलं चोराले. फायदा कोणाचे फुलं चोरून, कोणाचे इटा, कोणाच्या गौऱ्या, कोणाचं इंधन चोरते. मजाक नाही आहे. सकाळी उठून काय केलं पाहिजे महाराज? सकाळी उठून भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. ह्या सगळ्या दृष्टी तुमच्या संस्कृतीनं तुम्हाला आम्हाला शिकवलेल्या आहे. लक्षात ठेवजा. आमची माय आमच्या डोक्यावरचा पदर कधी खाली पडू देत नव्हती. रामराज्य होतं. काय होतं? एक रुपयाचं गोकुलावे रामराज्य होतं आणि रामाच्या राज्यातच धर्माचं पालन झालं असं का म्हणतो? एक पतिव्रता होता महाराज राम, लक्षात ठेवा. हो, एक पतिव्रता. प्रमाण एवढं वाढलं, आता एकीनं भागून नाही राहिलं, दोन दोन आणून राहिले. आता दोन तर भेटत, आता इथून इकडे नाही भेटणार म्हणा, एकच तर भेटून नाही राहिले, दुसरे कुठून भेटणार आहे? सोपी गंमत नाहीये. म्हणून हा भागच सुटला. म्हणून विकृतीला तुम्ही समाविष्ट केलं, पाश्चात्य संस्कृतीचा स्वीकार केला, हे जेव्हा तुम्ही दूर सराल तेव्हा धर्माचं खरं पालन होईल. याला धर्म म्हणतात. पुढे आहे धर्माचं पालन. कोण केलं हो धर्माचं पालन? मग धर्माचं पालन कोणी केलं? रामराज्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांनी धर्माचं पालन केलं. त्या धर्माचा कोणतं रामराज्य होतं? हा, काय रामराज्य होतं महाराज? एवढं आमच्या भारताच्या संस्कृतीमध्ये, आमच्या अखंड भारतामध्ये एवढं सुंदर रामराज्य निर्माण केलं प्रभू श्री रामचंद्रांनी. त्या रामचंद्रामध्ये, त्या राज्यामध्ये, रामराज्यामध्ये आमची माय डोक्यावरचा पदर घेऊन महाराज स्वाभिमानानं जगे. लक्षात ठेवतो, तिले माय माऊली म्हणत होती, मातृदेवो भव. वेदांनी आरंभीचा केला गौरव, प्रथम मातृदेवो भव, द्वितीय पितृदेवो भव. लक्षात ठेवतो माय, सगळ्यात पहिला अधिकार आमच्या मायला दिला. तुझ्या कुशीत नाही ते जन्मले रामकृष्ण बुद्धादी, राष्ट्रसंत ज्ञानेश तुकोबा तिलक महात्मा गांधी, तिलक महात्मा गांधी. विसरलीस अधिकार तू माते जगताची कैवारी, तू हिंद भूमीची नारी, तू हिंद भूमीची नारी. लक्षात ठेवला माय, एवढा मोठा राम राज्याचा प्रतिकल्प आपल्याला पाहायचा आहे. त्या रामाचं स्वराज्य कसं होतं ते आमच्याही घरी आलं पाहिजे. या कलियुगामध्येही रामराज्य निर्माण झालं पाहिजे. ते पालन करण्याकरता, ते निर्माण करण्याकरता तुम्हाला आम्हाला धर्माचं पालन करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल.